बाजूने पाण्याचा येडा घालतो.
घराची काय परिस्थिती सांगाल?
घर तर आता बघायलाच मिळालं नाही. घरावर 30 फूट पत्र्याचं आहे.
कसलं घर होतं तुमचं? पत्र्याचं.
ते चांगलं होतं.
खरडून गेले.
40 पत्रे होते आजूबाजूला.
कोण कोण राहत आहे?
मी, माझा मुलगा.
बंद करा गाणं.
मंडळी, मुलगा, तिची मंडळी, तीन मुलं. आम्ही सात जणांचं कुटुंब आहे तिथं.
आता दरवर्षी अशी परिस्थिती असणार. त्या भागात तुम्ही एवढं जवळ राहताय, पाणी येणार. तुम्ही काय आता डोक्यात काय विचार केलाय का दुसरीकडे कुठं?
येणारच. तरी सरकारने बी काय सोय करावं. आम्ही बी स्वतः काय तर आमच्या जबाबदारी करायला पाहिजे.
गावठाण वगैरे असेल तर थोडंसं चढावर येऊन राहण्याचा प्रयत्न करा.
हा.
आपली जागा, आपलं नातं तिथं असते, त्या जागी आपलं मन रमलेलं असते.
होय.
परंतु संभाव्य धोका की दरवर्षी पाऊस आलं बाकदेशी पाणी सोडते ते, म्हणून तुम्ही काय करा, चांगल्या ठिकाणी झोपडी असू दे पण सुरक्षित ठिकाणी, का नाही म्हणताय?
राहणार. हां, बरोबर.
चार पत्र्यात शेड असू दे, तशा पद्धतीने करा आणि धीर सोडू नका.